मुंबईमध्ये सध्या सगळ्या देशातले सेलिब्रिटी आणि जगभरातले मान्यवर हे एकाच ठिकाणी जमा झालेत आणि कारण आहे World Audio Visual and Entertainment Summit म्हणजे वेव्ह समिटचं. भारताला मीडिया आणि एंटरटेनमेंटचं सेंटर ऑफ क्रिएटिव्हिटी बनवण्यासाठी ही समिट आयोजित केली गेली आहे. वेव्समध्ये थीम्सवर डिपेंडंट परिषदा, पॅनल चर्चा, कॉम्पिटिशन आणि सांस्कृतिक कार्यक्रमही होत आहेत. यामध्ये AI, metaverse, digital stage आणि animation, gaming, VFX, AR, VR यांसारख्या क्षेत्रातल्या टेक्नॉलॉजी आणि त्यातल्या होणाऱ्या बदलांवर चर्चा केली जाते. क्रिएट इन इंडिया चॅलेंज सारख्या प्रोजेक्टमधून यंग क्रिएटर्सना त्यांचे स्किल दाखवण्याचा चान्सही मिळतोय. यामुळे भविष्यात या तरुणांना ग्लोबल लेवलवर काम करता येऊ शकतं असा प्रयत्न आहे. याशिवाय समिटमध्ये वेव्ज मार्केट आणि वेव्ज एक्सेलरेटर यांसारख्या उपक्रमांमधून इंडियन एंटरटेनमेंट बिझनेसला जागतिक पातळीवर नेण्याचा प्रयत्न केला जातोय. हे समिट भारताच्या सॉफ्ट पॉवरला स्ट्रॉंग करेल आणि $5 ट्रिलियन इकॉनॉमीचं जे आपलं धोरण आहे त्यालाही स्ट्रॉंग करेल. भारताच्या क्रिएटिव्ह इकॉनॉमीमध्ये बाकी देशांची इन्व्हेस्टमेंट वाढवणं, बाकी देशांसोबत कोऑपरेशन वाढवणं आणि मीडिया एंटरटेनमेंट क्षेत्राचा विस्तार करणं हा या समिटचा फोकस असणार आहे. यामध्ये इंडियन इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीला प्रोत्साहन देणं, टेक्नॉलॉजी एकत्र करणं आणि क्रिएटिव्हिटीला चालना देणं यावर भर आहे. तसंच समिटमध्ये जागतिक आणि भारतीय क्रिएटिव्ह बिझनेसचा कोलॅब, तसंच इंटरनॅशनल मार्केटमध्ये भारताच्या एंटरटेनमेंट कंटेंटचा विस्तार कसा केला जाईल यावरही चर्चा सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या Create in India, Create for a World या दृष्टिकोनाला चालना देणं हा या मागचा मुख्य उद्देश आहे. 1 ते 4 मे पर्यंत ही समिट मुंबईत सुरू आहे. यासाठी सगळे कलाकार आणि टेक्निशियन सध्या या समिटमध्ये हजेरी लावतात. थोडक्यात सांगायचं तर Waves 2025 हे भारताला क्रिएटिव्ह आणि टेक हब बनवण्यासाठी, बाकी देशांचा आपल्या बिझनेस इंडस्ट्रीमध्ये सहभाग वाढवण्यासाठी आणि इंडियन स्टोरी टेलिंग ग्लोबल लेवलला नेण्यासाठी ही समिट नक्कीच एक महत्त्वाचं पाऊल आहे. यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.